कांदा कसला कांदा आहे बघा, लाल झरत कांदा आहे. उपटायला एवढा जड जातोय. आज दिवसभर आम्ही उपटलाय कांदा. का लाल झरत कांदा आहे, लाल झरत. का कसा उपटाय जातोय का, कसा कांदा आहे, लय भारी कांदा आहे. दिवसभर उपटलाय आज आम्ही कांदा. हा, ऊन इतकं लागत होतं, उन्हात कांदा उपटलाय आम्ही. आता दोन पाया बसून बसून कटाळा आला, मांडी घालून बसले आणि दाखवते तुम्हाला कांदा कसा आहे बघा. कसा आहे कांदा, एकच नंबर, नादच नाही कांद्याचा. आहे का? 2 एकरातला कांदा असा आहे सगळा. हे बघा, लाल झरत कांद्याचा नादच नाही करायचा का. लय ऊन लागतंय, लय ऊन लागतंय, कांदा निबार जातो. हो का, हाताला फोड आलेत, फोड आमच्या कांदा उपटून उपटून किती फोड आलेत बघा हाताला. कसला कांदा आहे, हिरवा हिरवा गार नुसता. हा, आहे का?
टोटल 17 वाफा अजून.
8 ते 10 दिवस जाईल कांदा सगळा उपटायला आम्हाला. रोज हाच टाईप, 6 वाजता सुट्टी. चला आता घरी जायचं, चहा वगैरे प्यायचा. ए बाप बाळा, हे डबडं तिथं ठेव ना बायांना. ओके, डबडा आणि तांब्या तिथं ठेव.